नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल police भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं तुम्ही पाहिलं असेल बॉम्बे हायकोर्ट लिपिक पेपर 10 ऑगस्टला होते, म्हणजे आता 2 दिवसावरती आपला पेपर आलेला आहे. आणि आता आपल्या जे बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाच्या टेस्ट सिरीज होत्या, ह्या टेस्ट सिरीज सर्व विद्यार्थ्यांनी आतापर्यंत संपूर्ण टेस्ट सिरीज सोडवल्या आहे. सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीज सोडवल्या आहे आणि आपण 2 दिवसापासूनच ऍडमिशन बंद केलेले, तरी पण बरेच विद्यार्थी आज ऍडमिशन घेत आहे. तुम्हाला जर घ्यायचे असतील तुमच्या जबाबदारीवर तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता का? राहिलेल्या 2 दिवसात तुम्हाला एक पॅटर्न समजू शकतो टेस्ट सिरीजचा कसा आहे किंवा कशा पद्धतीने टेस्ट सिरीज असतील, हा पेपर कसा असेल, पॅटर्न काय असेल, इंग्लिशमध्ये क्वेश्चन कसे असू शकतात हे समजू शकतं. पण मी तुमची जबाबदारी घेणार नाही, कारण का आता 2च दिवसामध्ये तुम्हाला एवढे 30-35 पेपर सोडून होणं शक्य नाही. पण ज्याला घ्यायचे ते घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे. चला तर मग आता पहा मित्रांनो, स्पेशल बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची 50 प्रश्न आपण घेणार आहे आणि तो पेपर मी तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलंय त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन टेस्ट सिरीजच्या विद्यार्थ्यांना तो पेपर पण मी तुम्हाला ऑनलाईन सोडवायला देणार आहे. फक्त त्याच्यामध्ये 50 क्वेश्चन बॉम्बे हायकोर्टचे असणार आहे आणि या 50 क्वेश्चनचा आजचा आपला हा जो भाग आहे हा भाग 6वा आपण घेतो. आता आपला प्रश्न संचातला आपला 6वा भाग आहे मित्रांनो. स्पेशल आजच्या लेक्चरमध्ये फक्त आणि फक्त बॉम्बे हायकोर्टवरती डिपेंड असणार आहे, बॉम्बे हायकोर्टवरची संबंधित असणार आहे, म्हणजे सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, त्यानंतर डिस्ट्रिक्ट कोर्ट, लघुवाद न्यायालय, कुटुंब न्यायालय, लक्षामध्ये याच्याशी संबंधित प्रश्न आपण फक्त घेणार आहे. आणि तब्बल 50 प्रश्न आहे, मात्र व्हिडिओ थोडासा मोठा होईल म्हणून मी आजच्या भागात ह्या 6व्या नंबरच्या भागात फक्त 25च क्वेश्चन घेतोय आणि राहिलेले 25 उद्याच्या भागामध्ये घेतोय. ओके, चला तर मग नवीन विद्यार्थी जे आहेत त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण अशीच नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट मी तुम्हाला रोजच्या रोज देत जाणार आहे. ओके, चला तर मग करूया आता आपण आपल्या पहिल्या प्रश्नाला या ठिकाणी कोर्ट भरतीच्या सुरुवात. नमस्कार, खरं तर आपण हे प्रश्न तुम्हाला मराठीमध्ये घेतोय जेणेकरून इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट पण होऊ शकते, ते काय नाही. मात्र आपण मराठीमध्ये काय घेतो का, जाता जाता तुम्हाला एक लक्षात असावा, ते क्वेश्चन तुम्हाला इंग्लिशमध्ये आले तरी समजणार आहे. जर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर इंग्लिशमध्ये प्रश्न आला तरी तुम्हाला समजू शकतो. आलं लक्षामध्ये? पहिला प्रश्न जातो, जास्त उशीर न करता, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना केव्हा करण्यात आली? मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना जी आहे 14 ऑगस्ट 1862 ला. कधी केला नाही? 14 ऑगस्ट 1862 ला मुंबई उच्च न्यायालयाची आपल्या स्थापना करण्यात आलेली आहे या ठिकाणी. आलं लक्षामध्ये? पुढच्या क्वेश्चन का जातो, सगळे क्वेश्चन मी तुम्हाला या ठिकाणी घेणार आहेत मित्रांनो, काळजी करू नका, संपूर्ण क्वेश्चन आपले होणार आहेत. दुसरा क्वेश्चन आहे, उच्च न्यायालय हे घटनेच्या कितव्या भागात समाविष्ट आहे? कारण आपण बॉम्बे हायकोर्टचा पेपर देतोय, मग आपलं बॉम्बे हायकोर्टचं जे उच्च न्यायालय म्हणजे बॉम्बे हायकोर्ट म्हणजे उच्च न्यायालय, हे उच्च न्यायालय कितव्या भागामध्ये समाविष्ट आहे मित्रांनो? तर भाग क्रमांक 6, ऑप्शन नंबर 2, भाग नंबर 6 मध्ये उच्च न्यायालय काय बांधून या ठिकाणी समाविष्ट आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा क्वेश्चन का जातो मित्रांनो, मी कोणत्या कलमांतर्गत उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली? लक्षात ठेवा, उच्च न्यायालयाची स्थापना विचारली मित्रांनो, उच्च न्यायालयाची जी स्थापना आहे मित्रांनो कलम 214. आणि मित्रांनो उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या कलमांतर्गत आहे? 214. आणि सर्वोच्च न्यायालयाची कोणत्या आहे? 124. म्हणजे लक्षात ठेवा 214 उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय किती आहे? 124. म्हणजे अंक सुद्धा बदलायचे नाही, फक्त त्याच्यात हे लक्षात ठेवायचे, फार भारी ट्रिक्स आहे बघा.
2 तर 2 तासाचे, 1 1 तासाचे, 4 4 तासाचे, फक्त त्यांच्यामध्ये आदला बदल झालेली आहे. लक्षामध्ये म्हणजे 123, 124 कोण आहे हायकोर्ट आणि 123 कोण आहे आपलं 214 कोण आहे हायकोर्ट आणि 124 कोण आहे सुप्रीम कोर्ट. आलं लक्षामध्ये, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढच्या क्वेश्चन का जातो आपण. दोन किंवा अधिक घटक राज्य तसे दोन किंवा अधिक घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश यांच्यासाठी एक सामायिक उच्च न्यायालयाची तरतूद कोण करू शकतं? आलं लक्षामध्ये. तर यांच्यासाठी एक जर सामायिक उच्च न्यायालय पाहिजे असेल तर याची तरतूद करण्याचा जो फायनल अधिकार आहे ऑप्शन नंबर 4 संसदेला असतो, लक्षात ठेवा. मित्रांनो, मी थोडंसं डीपमध्ये पण सांगतो, व्यवस्थित पण सांगतो, काळजीपूर्वक व्यवस्थित लेक्चर ऐका. हे 25 प्रश्न आहेत, याच्या पुढे परत 25 प्रश्न असतात. ओके, कोणाला असतो तो? संसदेला तो अधिकार असतो. ओके, त्यानंतर मित्रांनो पुढची गोष्ट, महाराष्ट्राचं उच्च न्यायालय कोणत्या ठिकाणी? सर्वांना माहिती आहे महाराष्ट्राचं उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी आहे. तर महाराष्ट्र उच्च न्यायालयाच्या आता किती 4 खंडपीठ झालेले आहेत मित्रांनो, एकूण 4 खंडपीठ झाले जातात. छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पणजी आणि कोल्हापूर अशा पद्धतीने 4 खंडपीठ आहेत. ओके, चला पुढच्या क्वेश्चन कडे जातो आपण. क्वेश्चन नंबर 5, भारतात एकूण किती उच्च न्यायालय? मित्रांनो भारतामध्ये आता सध्याच्या घडीला 25 उच्च न्यायालय आहेत आणि हे 25 जे उच्च न्यायालय हे अमरावती 2019 ला ज्याची घोषणा करण्यात आली होती, अमरावती म्हणजे आंध्र प्रदेशची राजधानी, या ठिकाणी ते 25 उच्च न्यायालय आहे. आणि 23वं, 24वं, 25वं, सॉरी 22वं झालं होतं मणिपूर, 23वं झालं होतं मिझोराम, 24वं झालं होतं त्रिपुरा आणि 25वं झालंय अमरावती. अशा पद्धतीने आता भारतामध्ये सध्या किती टोटल 25 उच्च न्यायालय आहेत, म्हणजे 25 हायकोर्ट सध्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि उच्च सुप्रीम कोर्ट एकच असतं, लक्षात ठेवा. भारतात सर्वात शेवटी निर्माण झालेलं उच्च न्यायालय कोणतं? आत्ताच सांगितलं अमरावती हे जे आहे हे भारतात सर्वात शेवटी निर्माण झालेलं उच्च न्यायालय आहे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे आपण जातो मित्रांनो, क्वेश्चन नंबर 8 कडे. उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचा अधिकार कोणाला आहे? सर्वात महत्वाचं म्हणजे एक गोष्ट सांगतो तुम्हाला, लक्षात ठेवा. उच्च न्यायालय असो वा सर्वोच्च न्यायालय असो, न्यायाधीश हा शब्द आला तर न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचा संपूर्ण अधिकार हा फक्त आणि फक्त याचं एकच उत्तर असतं, ते म्हणजे राष्ट्रपती. हा पूर्णपणे अधिकार कोणाला जातो मित्रांनो? राष्ट्रपतीला जातो, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हायकोर्ट असो किंवा सुप्रीम कोर्ट असो, ओके, कोणत्या कलमांतर्गत राष्ट्रपती उच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका करतात? आलं लक्षामध्ये मित्रांनो, राष्ट्रपती ज्यावेळेस उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीश असतात त्या सर्व न्यायाधीशांच्या नेमणूक करतात, त्यावेळेस कलम 217, कलम 217 1 या कंसात 1 या कलमांतर्गत, कलम 217 1 या कलमांतर्गत ते इतर न्यायाधीशांच्या काय करतात? नेमणुका करतात. त्यानंतर मित्रांनो मुंबई उच्च न्यायालयात कायमस्वरूपी किती न्यायाधीश आहे? आता या ठिकाणचा फार छान प्रश्न आहे. न्यायालयाच्या त्यांच्या जर अपिली अधिकार क्षेत्राव्यतिरिक्त जर पाहिलं तर मूळ अधिकार क्षेत्र असतं लक्षामध्ये, आणि न्यायालयाने दिलेल्या निकालावर फक्त सर्वोच्च न्यायालय अपील करता येतं. लक्ष, न्यायालयाने दिलेल्या, हायकोर्टाने दिलेल्या याच्यावर फक्त तुम्ही सुप्रीम कोर्टात अपील करू शकता. तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये सध्या 94 हे न्यायाधीशांची मंजूर संख्या आहे. मात्र यापैकी 71 फक्त, उत्तर किती मित्रांनो 71, किती 71 जे आहेत हे फक्त कायमस्वरूपी आहे, तर 23 जे आहेत ते अस्थायी म्हणजे अतिरिक्त आहे. असे टोटल किती बाळांनो ते 94, पण सध्या 71 हे काय आहेत कायमस्वरूपी आहेत सध्याच्या घडीला. लक्षामध्ये. चला पुढचा क्वेश्चन मित्रांनो, उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाची नेमणूक करताना राष्ट्रपती कोणाशी चर्चा करतात? मित्रांनो उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची ज्यावेळेस नेमणूक करायची किंवा त्यावेळेस राष्ट्रपती कोणाशी चर्चा करतात? तर लक्षात ठेवा, सर्वोच्च न्यायालयाचे जे सरन्यायाधीश असतात ते सरन्यायाधीश आणि संबंधित राज्याचे राज्यपाल यांच्याशी चर्चा करूनच राष्ट्रपती उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची काय करत असतात, नेमणूक करत असतात. पुढचा क्वेश्चन, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होण्यासाठी भारतातील कोणत्याही न्यायिक पदावर कमीत कमी किती वर्ष काम केल्याचा अनुभव असणं गरजेचे आहे? कमीत कमी 10 वर्ष काम करणं आवश्यक आहे किंवा वकिली करणं पण आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे 10 वर्ष हे वकिली असली केली असेल तरी 10 वर्ष किंवा न्यायिक पदाचा अनुभव असेल तरी पण त्याचं उत्तर काय 10च वर्ष आहे, लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर क्वेश्चन नंबर पुढचा, इयत्ता म्हणजे उच्च न्यायालयातील हे झालं प्रिंट मिस्टेक आहे सध्या लक्षामध्ये. उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची दुसऱ्या उच्च न्यायालयात म्हणजे एखाद्या उच्च न्यायालयातील, ते प्रिंट मिस्टेक झाली, एखाद्या शब्द येते, एखाद्या उच्च न्यायालयातील न्यायाधीशाची दुसऱ्या उच्च न्यायालयात बदली कोणत्या कलमांतर्गत केली जाते? लक्षात ठेवा मित्रांनो, कलम 222, कलम 222 अंतर्गत एखाद्या उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक दुसऱ्या उच्च न्यायालयाच्या दुसऱ्या उच्च न्यायालयामध्ये केली जाऊ शकते. त्यानंतर मित्रांनो पुढचा क्वेश्चन का आपण जातो, छान असे क्वेश्चन आहेत, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. नवीन जे विद्यार्थी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि जर नवीन असेल तर तुम्हाला मी त्या PDF पण दिल्यात पेपरच्या काही, त्या पेपरच्या PDF साठी खाली टेलिग्रामची लिंक आहे, त्या टेलिग्रामच्या चॅनलला पण जॉईन करा. आणि तुम्ही आजही ॲडमिशन घेतलं तर तुमच्या जबाबदारीवर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. तुम्हाला सगळ्या लिंक मी अवेलेबल करून देईन. तुम्हाला 2 दिवसात जेवढे पेपर सोडवतील तेवढे पेपर सोडवा आणि त्या PDF पण तुम्हाला अवेलेबल करून देईल मी. आलं लक्षात, 10-15 PDF येत्या. संबंधित सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीचा सल्ला घेऊन एका उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची दुसऱ्या उच्च न्यायालयात बदली कोण करतात? तर मित्रांनो एका न्यायालयातील न्यायाधीशाची दुसऱ्या उच्च न्यायालयात बदली करण्याचा अधिकार कोणाला आहे? पूर्णपणे हा अधिकार राष्ट्रपतीने, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन का जातो मित्रांनो आपण, अतिशय छान असा क्वेश्चन आहे. उच्च न्यायालयातील हंगामी मुख्य न्यायमूर्तींची नेमणूक कोण करू शकतात? उच्च न्यायालयामध्ये ज्यावेळेस हंगामी मुख्य न्यायमूर्ती असतात त्यांची सुद्धा नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला मित्रांनो? राष्ट्रपतीला. म्हणजे एक लक्षात आला असेल, हायकोर्ट असो अथवा सुप्रीम कोर्ट असो, बऱ्यापैकी राईट हे कोणाला गेलेले आहेत? राष्ट्रपतीला गेले, लक्षात ठेवा. मुख्य न्यायमूर्तीच्या अनुपस्थितीत अथवा मुख्य न्यायमूर्ती अकार्यक्षम आहे असं जर वाटलं तर राष्ट्रपती उच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्तींची हंगामी न्यायमूर्ती म्हणून राष्ट्रपती नेमणूक करू शकतात. उच्च न्यायालयातील न्यायाधीश वयाच्या कितव्या वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? उच्च न्यायालयातील न्यायाधीश वयाच्या मित्रांनो 62 वर्षापर्यंत पदावर राहू शकतात आणि सुप्रीम कोर्टाचे 65 वर्षापर्यंत पदावर राहू शकतात. 62 वर्षाच्या अगोदर जर त्यांना वाटलं तर आम्हाला स्वयंपूर्तीने राजीनामा द्यायचा आहे तर तो त्यांना राजीनामा राष्ट्रपतीकडे त्यांना तो राजीनामा द्यावा लागतो. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन होता मित्रांनो, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना राजीनामा द्यावायचा असल्यास तो कोणाकडे सादर करावा लागतो? राष्ट्रपतीकडे. मी आत्ताच सांगितलं कोणाकडे? राष्ट्रपतीकडे. राष्ट्रपती कोणाच्या शिफारसीनुसार न्यायाधीशांना पदच्युत करू शकतात? राष्ट्रपती कोणाच्या शिफारसीनुसार न्यायाधीशांना पदच्युत करू शकतात? खूप छान क्वेश्चन आहे. आणि लक्षामध्ये, राष्ट्रपती कोणाच्या शिफारसीनुसार न्यायाधीशांना पदच्युत करू शकतात? मित्रांनो, सर्वोच्च न्यायालय असो अथवा उच्च न्यायालय असो, सरन्यायाधीश असो अथवा मुख्य न्यायाधीश असो अथवा न्यायाधीश असो, यांना महाभियोग जसा चालतो कलम महाभियोग जी प्रक्रिया त्यानुसार केलं जातं. आणि महाभियोग जर चालवायचं म्हटलं तर साहजिक आहे त्याचं उत्तर एकच असतं रे, राष्ट्रपती कोणाच्या शिफारशीनुसार न्यायाधीशांना पदच्युत करू शकतात? तर संसदेच्या. कोणाच्या? संसदेच्या शिफारशीनुसार त्यांना पदच्युत केलं जाऊ शकतं. उच्च न्यायालयातील निवृत्त न्यायाधीशांची नियुक्ती कोणत्या कलमांतर्गत केली जाऊ शकते? म्हणजे उच्च न्यायालयामध्ये जर निवृत्त न्यायाधीश झाले आणि त्यांची परत त्याच न्यायालयात जर थोड्या दिवसासाठी परत जर नेमणूक करायची असेल तर लक्षात ठेवा कलम 224, कलम 224 कंसात 1 उपकलम 1 या कलमांतर्गत उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची काय केली जाते? नेमणूक या ठिकाणी केली जाते. पुढच्या क्वेश्चन जातोय, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांना किती वेतन असतं? मित्रांनो आता तुम्हाला सांगतो, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांना जे वेतन असतं हे 2,50,000 असतं. लक्षात ठेवा, लक्षामध्ये 2,50,000 हे मुख्य न्यायाधीशाला असतं, तर इतर न्यायाधीशांना 2,25,000 असतं. लक्षात ठेवा, इतर न्यायाधीशांना किती असतं? 2,25,000 आणि मुख्य न्यायाधीशाला किती असतं? 2,50,000. हे काय तोच प्रश्न, इतर न्यायाधीशांना किती असतं बाळांनो? 2,25,000. त्यानंतर उच्च न्यायालय हे कोणत्या कलमांतर्गत अभिलेख न्यायालय म्हणून काम करतं? मित्रांनो जे उच्च न्यायालय आहे हे उच्च न्यायालय लक्षात ठेवा कलम 215 अंतर्गत अभिलेख न्यायालय म्हणून काम करतं, तर सुप्रीम कोर्ट कलम 129 अंतर्गत अभिलेख न्यायालय म्हणून काम करतं. आता हे अभिलेख न्यायालय म्हणून काम, अभिलेख म्हणजे काय? अभिलेख म्हणजे रेकॉर्ड. अभिलेख म्हणजे काय? रेकॉर्ड. म्हणजे सगळे रेकॉर्ड आजपर्यंत स्थापना झाल्यापासून सगळे रेकॉर्ड त्यांच्याकडे असतात आणि त्यांचे रेकॉर्ड हे अंतिम ग्राह्य मानले जातात, म्हणून त्यांना अभिलेख न्यायालय म्हणून पण ओळखलं जातं. तर उच्च न्यायालयाला कलम 215 अंतर्गत अभिलेख न्यायालय म्हणतात, तर हायकोर्टाला, सुप्रीम कोर्टाला, सॉरी सर्वोच्च न्यायालयाला कलम 129 अंतर्गत सुप्रीम हे काय म्हणतात, अभिलेख न्यायालय म्हणतात. आता राहिला प्रश्न, शेवटचे दोन प्रश्न मित्रांनो. एखाद्या राज्यातील उच्च न्यायालयास त्याच राज्यातील अन्य सर्व न्यायालय व न्यायाधिकरणावर देखरेखीचा अधिकार कोणत्या कलमांतर्गत देण्यात आला? अगदी बरोबर आहे, कारण की बाळांनो याचं उत्तर आहे मित्रांनो कलम 227. लक्षात ठेवा, एखादं राज्य आहे म्हणजे सपोज बॉम्बे हायकोर्ट आहे, तर बॉम्बे हायकोर्ट आपल्या राज्यातील, आता बघा डिस्ट्रिक्ट कोर्टची भरती झाली होती, त्या डिस्ट्रिक्ट कोर्टच्या भरतीला तुम्हाला शेवटी बॉम्बे हायकोर्टचेच निर्देश येत होते वरून, म्हणजे बरोबर आहे काय का बॉम्बे हायकोर्टच्या अंतर्गत हे सर्व न्यायालय असेल किंवा न्यायाधिकरण असेल राज्यातील इतर न्यायालय असतील त्या सगळ्या वॉच कोण असतो, वॉच कोणचा असतो? बॉम्बे हायकोर्टचाच असतो. लक्षामध्ये कलम 227. पुढचा, भारतातील पहिले उच्च न्यायालय कोणतं? बाळांनो, भारतातील जे पहिलं उच्च न्यायालय आहे हे पहिलं उच्च न्यायालय 1 जुलै 1862, 1 जुलै 1862 ला स्थापन झालेलं भारतातील पहिलं उच्च न्यायालय होतं का ज्याचं नाव होतं the high court of judicature of Fort William. Fort William नावाने ते ओळखलं जायचं, ते म्हणजे आत्ताचं कोलकाता उच्च न्यायालय. हे सगळ्यात पहिले म्हणजे बाळांनो 1 जुलै 1862 ला कोलकाता झालं आणि 14 ऑगस्ट 1862 ला मुंबई झालं. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. आणि आजच्या लेक्चरचा शेवटचा प्रश्न, मात्र हा प्रश्न शेवटचा नाही, उद्या 26 ते 50, उद्याच्या लेक्चरला 26 ते 50 पर्यंत आपण पाहणार, त्यामुळे उद्याचं पण लेक्चर सर्वांनी व्यवस्थित पाहायचंय, अजिबात लोड घ्यायचं नाही. 25वा क्वेश्चन, मुंबई उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र महाराष्ट्र व्यतिरिक्त कोणत्या ठिकाणी? गुजरात नो, गोवा यस, परंतु अजूनही आहे. तर त्याचं उत्तर काय? गोवा, दादर नगर हवेली व दमन दीव हे केंद्रशासित प्रदेश आहे एवढ्या ठिकाणी. चालतंय मित्रांनो, लेक्चर कसं वाटलं लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करा. शेवटचे 2 दिवस झाले, जाता जाता पाहून घ्या लेक्चर, वाटलं तर फास्ट स्पीडमध्ये पहा. सगळ्यात महत्त्वाचं, लेक्चर संपलेलं नाही, लेक्चर मोठं होईल, तुम्हाला खूप वेळ जाईल म्हणून मी कमी घेतलेलं आहे. आता पुढचा भाग येईल आपला, उद्या जो पुढचा भाग येईल त्याच्यामध्ये तुम्हाला 25, आज 1 ते 25 पाहिले, उद्याच्या भागात 26 ते 50, हे 25 आपण उद्याच्या भागात पाहूया. चालतंय, धन्यवाद, भेटू आपण परत पुढच्या भागामध्ये.